किती खड्डे बोजले हे देखील त्यांनी त्या दिवशी सांगणं अपेक्षित होत नाम संकीर्तन सभागृहाचं बांधकाम फक्त ह्यांना गरज पडेल त्या दिवशी त्यांचं टप्पे वाढत जातात आणि निधीमध्ये त्या ठिकाणी वाढ होते ठेकेदार कोण आहेत नामसंकीर्तन सभागृहाचा ठेकेदार देखील तोच अंडरग्राऊंड ट्रेने ठेकेदार देखील तोच पाणी तर त्याला एका दिवसात ब्लॅक लिस्टेड करायचं का माल पाणी मालपाणी पाणी ते करू शकणार नाहीत मग माल पाणी पाणी जे करणार नाही त्याला एक दिवसात ब्लॅक लिस्ट करणारा इतिहास या इतिहास सत्ताधाऱ्यांनी नगरपालिकेच्या प्रशासनाने केला मग ही त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी सांगण्याऐवजी तिथं तिथल्या नेते मंडळींनी काय सांगितलं आज एकीकडे आमचा पंढरपूरचा सर्वसामान्य नागरिक मूलभूत समस्याला झगडतोय संकटाला तोंड देतोय आणि तुम्ही आंतरराष्ट्रीय शहर करायच्या गप्पाच्या ठिकाणी त्या तुमच्या प्रचार सभेच्या निमित्ताने करताय उड्डाणपूल दोन हजार बावीस ला देखील हेच नेते पत्रकार परिषदेत त्या ठिकाणी सरगम चौकातून उड्डाणपूल अर्बन बँकेपर्यंत का अर्बन बँकेला अडथळा आणला म्हणून लगेच तुम्ही शंभर मीटर कमी करता स्वतःच्या बिल्डिंग स्वतःची त्या ठिकाणी संस्था मास्टर प्लॅन मध्ये देखील स्वतःची अर्बन बँक त्या ठिकाणी हेरिटेज वास्तू दाखवून तुम्ही मास्टर प्लॅन मधून कट केली आणि सर्वसामान्य जी लोकांची घर मात्री त्या ठिकाणी दिवसा टवळ्या पाडल्याचं कॅरिडॉरच्या नावाखाली आम्हा पंढरपूरकरांचं सर्व इथल्या विकासाच्या बाबतीत कधीच विरोध त्या ठिकाणी नाही परंतु त्या विकास करत असताना आम्हाला उद्ध्वस्त करून जर विकास करत असाल तर नागरिकांनी तुमच्या पुढे मत देखील मांडायचं नाही आज एकोणीशे ब्याऐंशी ला मास्टर प्लॅन झाला त्या मास्टर प्लॅन मध्ये विस्थापित झालेले त्रेचाळीस वर्षानंतर देखील तिथल्या नागरिकांची लोकांची काय परिस्थिती आहे तुम्ही जाऊन बघा तपासा मग त्रेचाळीस वर्षानंतर त्याला न्याय मिळत नसेल आणि विकासाच्या नावाखाली हजारो कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त करत असाल डीपी रोड नऊ मीटरला पंढरपूर शहरातल्या सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी मान्यता दिली होती पण आज डीपी रोड बारा मीटर काही ठिकाणी पंधरा मीटर डीपी रोड केले मग पंधरा मीटर डीपी रोड करून या ला दा चे, हो तुछ तुछ त्या सत्ताधाऱ्याला तिथं कबड्डी स्पर्धा भरवायची आहे का हुतुतुची स्पर्धा किंवा खो खो खेळायचा पंधरा मीटर त्या ठिकाणी डीपी प्लॅन करून सात हजार कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा पापण घाट या सत्ताधाऱ्याने हे व्हिजन जे मोठमोठे हातवारी करून व्हिजन मांडणारी लोक त्या ठिकाणी सांगतात म्हणून पहिल्या दिवशी आम्ही तेवीस तारखेला आमच्या प्रचाराचा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ केल्यानंतर आम्ही त्यांनी सांगितलेल्या मुद्द्याला प्रतिउत्तर दिल्यानंतर आज त्यांनी काय सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की पुढं उभारणाऱ्या बोलणाऱ्या नेते मंडळीच्या घराकडे जाणारा रस्ता केला आमच्या सगळ्यांच्या घराकडे तुम्ही कॅमेरे घेऊन चला ओपन जीप करून त्यांना देखील बोलवा आम्ही येतो आमच्या घराकडे जाणारे रस्ते बघा तुमचा मात्र घर पूर्ण व्हायच्या अगोदर गिलावा कलर व्हायच्या अगोदर डबल त्या ठिकाणी डिवायडर टाकून लेअर जर ठिकाणी होत असेल आणि आमचा दिल्ली बोळातला अठरा प्रभागातला नागरिक त्या ठिकाणी गुडक्याभर खड्डे बजवण्यासाठी तर हा दुजाबाब कुणासाठी आणि का हे आम्ही त्या निरुद्ध सांगितलं त्यावेळी पोलीस चार्जला जरा झोपलं आणि म्हणून आम्ही जे सांगतोय मांडतोय बोलतोय ते मुद्द्यासहित मांडतोय आणि मी पहिल्या दिवशी आवाहन केलं होतं ही निवडणूक मुद्द्यावरच राहू द्या पण वैयक्तिक माझ्यावरती टीका टिप्पणी केली माझ्यावर करा पण हयात नसणाऱ्या माझ्या वडिलांच्या वरती तुझ्या बापानं अकरा वर्षात काय केलं माझ्या बापानं अकरा वर्षात काय केलं ती सर्वसामान्य जनतेच्या मनामनामध्ये त्या ठिकाणी माहीत आहे आणि म्हणून आम्ही तुम्ही हयात नसणारा माझा बाप जरी त्या ठिकाणी काढला तर माझ्याच आई वडिलांनी माझ्या कुटुंबाने आणि माझ्या या अतिरिक्त क्षेत्र विकास आघाडीच्या नेतेमंडळींचा माझ्यावरती संस्कार आहे की हयात नसणाऱ्या व्यक्तींच्या वरती बोलणं म्हणजे सुसंस्कृतपणाचं लक्षण त्या ठिकाणी नाही त्यामुळे तुमच्या हयात नसणाऱ्या व्यक्तींच्या बद्दल बोलत नाही मी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून देखील पहिल्या दिवशी आवाहन केलंय की तुम्ही आज अठ्ठावीस तारीख आहे आणखी प्रचाराला दोन दिवसाचा कालावधी आहे हो तुम्ही कोणत्याही हो चौकामध्ये त्या ठिकाणी बोलवा आम्ही सगळे बाजूला सोडतो नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सता ही पुढच्या विकास कामाच्या बाबतीत बोलेल तुमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्या ठिकाणी बोलवा त्यांना मांडता येत नसेल बोलता येत नसेल तर वकील म्हणून तुम्ही स्वतः त्या ठिकाणी या आणि मांडा लोकांना कळू द्या खरं कोण बोलतोय खोटं कोण बोलतोय चाळीस वर्षाचा भ्रष्टाचार जे वेगवेगळ्या माध्यमातून केला ते आम्ही पुराव्यानिशी त्या ठिकाणी मांडतो तुम्ही देखील पुराव्यानिशी आमच्यावरचा जो भ्रष्टाचार किंवा आमच्यावरती आरोप तुम्ही करताय तो पुराव्यानिशी मांडा तुमच्याकडे पुरावा नसला तर तुम्ही माघारी घ्या आमच्याकडे पुरावा नसेल तर आम्ही त्याच दिवशी पत्रकार माध्यमाच्या माध्यमात त्या ठिकाणी माघार घेतो पण पुढे यायला त्या ठिकाणी तयार नाही काल काल पासून दोन हजार सोळाचा वचननामा त्या ठिकाणी दाखवला आणि आम्ही नव्वद टक्के पूर्ण केला तुम्हीच वचननामा वाचून दाखवा आणि त्या वचननाम्यातली किती त्या ठिकाणी वचननामा पूर्ण झालाय बघा आज वचननामा पूर्ण झाला असेल तर मूलभूत गोष्ट येत नाही धूळमुक्त पंढरपूर खड्डेमुक्त पंढरपूर पिण्याचं पाण्याला जर आम्हाला आणि मैला मिश्रीत त्या ठिकाणी हो पाणी लागत असेल यासारखं आमच्या ब्रह्मा नायकाच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये त्या ठिकाणी जगभरातून देशभरातून भाविक त्या ठिकाणी या पांडुरंगाचं दर्शनासाठी येतो आणि तीर्थ म्हणून त्या चंद्रभागेमध्ये स्नान करून घरी पाणी त्या ठिकाणी तीर्थ म्हणून घेऊन जातो त्यामध्ये आळ्या आणि विष्टा मिश्रीत महिला मिश्रीत जर पाणी जात असेल तर त्यावेळी शर्मेनं आपल्या सर्व पंढरपूरकरांना मान खाली घालावं लागते हे गेले अनेक वर्षापासून सुरू आहे एवढ्या गोष्टी जर तुम्ही बदल करू शकला नाहीत तर आंतरराष्ट्रीय व्हिजन तुम्ही ज्या नेतेमध्ये दाखवता ते कशा पद्धतीनं पूर्ण करू शकणार आहे हे एकदा समोर येऊन त्या ठिकाणी आम्हाला सांगावं पालकमंत्री म्हणतात की कोरोना समाधान पालिकांशी कोणतेही काम सुरू करणार नाही तुम्ही भेटला आमची विकासाच्या बाबतीत कधीच पंढरपूरकरांनी आम्ही त्या ठिकाणी विरोध केला नाही पालकमंत्री साहेब म्हणत असतील की आम्ही विचारतो हे करतो विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी देखील एक वर्षापूर्वी अशाच परिस्थितीत त्यांच्या लोकांनी येऊन सांगितलं की आम्ही तुम्हाला विश्वासात घेतो त्यानंतर विधानसभेच्या नंतर त्यांनी किती वेळा तिथल्या नागरिकांना विश्वासात घेतलं किती वेळा मिटिंग लावल्या काय द्या म्हणून विचारलं ते न विचारता तुम्ही अंतिम नोटिसा सर्व त्या ठिकाणी शेवटच्या नोटिसा पाठवून त्यांना त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं पा पण घाट घातलं निवडणूक आल्या की आम्ही त्या ठिकाणी तुमच्यासाठी करतो म्हणून सांगताय आणि मग का त्या बावीस तारखेच्या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी तुम्ही पत्रकार बांधवांच्या समोर तुम्ही तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी आवाहन केलं नाही सांगितलं नाही का ठोष तुम्ही सरकारच्या वतीनं तिथं त्या ठिकाणी बोलला नाही तुमच्याकडं त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही या उलट जे उद्ध्वस्त करणार आहे त्याच भागामध्ये जाऊन तुम्ही त्याच्या जखमीवरती ब्रिट चुरण्याचं काम त्या ठिकाणी करताय म्हणून तिथले नागरिक देखील आहेत येणाऱ्या उद्याच्या दोन तारखेला कोण खराय कोण कोण आहे खऱ्याच्याच पाठीमागं ते उभा राहतील आणि त्यांनी त्यावेळी वेळोवेळी आम्हाला सांगितलेलं आहे की आता जर आम्ही त्या ठिकाणी विधानसभेसारखं चुकीचं पाऊल उचललं तर उद्या ह्या उद्ध्वस्त करण्यासाठी जे त्यांनी घाट घातलाय त्याला त्या ठिकाणी तो आमचा ब्रम्हांड एक पांढरून देखील वाचवणार नाही त्यांनीच त्या ठिकाणी सांगितलं आणि म्हणून त्यांनी देखील तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्यासाठीच आम्हाला अभिवचन त्या ठिकाणी दिलं मी सांगितलं ना विकासाला आमचा विरोध नाही आदरणीय भारत मानाने दोन हजार नऊच्या अगोदर ज्यावेळी अशी परिस्थिती आली होती त्यावेळी माझ्या घोरगरिबांची जर घरं आणि उद्ध्वस्त करून जर विकास करणार असेल तर या शहरातली एक पीठ हालू देणार नाही ना म्हणून दोन हजार नऊ ला त्यांची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली होती आणि शेवटच्या श्वासापर्यंत दोन हजार वीस पर्यंत त्यांनी इथला लोकप्रतिनिधी म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत प्रामाणिक राहून लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी काम केलं त्यांच्यानंतर उद्ध्वस्त करण्याचा पा पण घाट त्या ठिकाणी घातला होता आमचा विकासाच्या बाबतीत विरोध नाही पण उद्ध्वस्त करण्याच्या बाबतीत आमचा त्या ठिकाणी विरोध आहे आणि त्या नागरिकांना विश्वासात त्यांच्या परवानगीनंच विकास करावा या भूमिकेशी आम्ही ठाम आहे आणि त्या बाबतीत आम्ही त्यांच्यासोबत त्या ठिकाणी ठाम लोकशाही निवडणुकीत वेळोवेळी त्या ठिकाणी आम्ही कीर्थक्षेत्र विकास आघाडीनं त्या ठिकाणी अर्ज भरल्यानंतर राष्ट्रीयकृत पक्षाच्या दर्जाच्या नंतर क्षेत्र विकास आघाडीचा रजिस्टर्ड निवडणूक महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे ते रजिस्ट्रेशन आहे आणि आमच्या क्षेत्र विकास आघाडीचे बी फॉर्म देखील आम्ही त्या ठिकाणी दाखल केले होते पण चिन्ह वाटपात वेगवेगळे रोज निकष नियोजन बदलून आम्हाला नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि खालच्या उमेदवारांना नगरसेवक पदाच्या उमेदवारांना वेगळं चिन्ह घालण्याचा घाट सरकारच्या आणि चुकीच्या माणसांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी घातला होता पण आम्ही सगळ्यांनी क्षेत्र विकास आघाडीचे नेते असतील सगळ्यांनी जाऊन त्यांना इशारा दिला होता आणि संविधानाच्याच दिवशी ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली संविधान दिलं त्या संविधानाच्याच दिवशी चिन्ह वाटपाचा कार्यक्रम होणार होता आणि संविधानाच्या दिवशी तुम्ही संविधानाची पायमल्ली करण्याचं काम बाप जर करत असाल तर आम्ही रस्त्यावरती उतरू म्हणून त्या ठिकाणी सांगितल्यानंतर सरकारच्या देखील त्या ठिकाणी जे डोळे काम झालं ते ती भूमिका तीर्थक्षेत्र विकास आघाडीने केली आणि आम्हाला संविधानाच्या दिवशी त्या ठिकाणी न्याय मिळाला आणि बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा खऱ्या अर्थानं विजय त्या निवडणूक चिन्ह वाटपाच्या दिवशी पहिला विजय त्या ठिकाणी झाला आम्ही वेळोवेळी सांगतोय आम्ही लोकशाही पद्धतीनं हात जोडून बंद मागणारे आमची तीर्थक्षेत्र विकास आघाडी आहे आणि आम्ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीचा लढा आहे आणि म्हणून उद्याच्या दोन तारखेला लोकशाही त्या ठिकाणी जिवंत ठेवण्यासाठीची तीर्थक्षेत्र आकाश विकास आघाडीची ही लढाई आहे आणि त्या बाबतीत इथला प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी आमच्या पाठीशी ठामपणे उभं राहील हा आमच्या मनामध्ये ठाम विश्वास आहे आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला ते भरभूस माताने विजयी करतील आणि पुढची पाच वर्ष काम सेवा करण्याची संधी देतील हा मनामध्ये ठाम विश्वास आहे आणि इथल्या प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसादांच्या मुळे कदाचित काही जणांच्या पायाखालची का त्या ठिकाणी वाळू सरकली आहे त्यामुळे बेबान होऊन बेताल वक्तव्य करून आमच्यावरती टीका टिप्पणी करणारे लोक आम्ही पुराण्याविषयी त्या ठिकाणी सांगू शकतोय आम्ही जे सत्तेचा वापर करून आज भूखंड आणि जागा हडपण्याचं पाक त्या ठिकाणी केलं गेल्या वीस वर्षात आमच्याकडे पुरावा आहेत हे जे नेते मंडळी प्रिन्स चार्ज हात वाऱ्या करून सांगतायत आज नगरपालिकेच्या सत्तेचा गैरवापर करून पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगतो हा उतारा आहे आणि हा उतारा आहे तेरा हेक्टर पंच्याऐंशी आरचा तेरा हेक्टर पंच्याऐंशी आर म्हणजे तुम्ही किती एकत्र झाले बघा पंढरपूर शहरात तेरा हेक्टर पंच्याऐंशी आर हे जमीन कृष्ण येजुर्वे तैतरिक अपस्तंभ ब्राह्मण समाज ट्रस्ट पंढरपूर आणि इथल्या लोकांची आहे आणि त्यांची तुमच्या या जागेवरती आरक्षण म्हणून भीती दाखवून कवडी मोलानं त्या ठिकाणी खरेदी केली आणि खरेदी करणाऱ्यांची नावं सांगतो ऋषिकेश उमेश परिचारक रोहन प्रशांत परिचारक आणि चिन्मय राजू जोशी हा उतारा आहे बघा हे पुराव आहे आणि त्यांच्याकडे आरोप करत असताना पुरावा दाखवा आम्ही पुराव्यानिश्व तुमच्या पुढे यायला हे एक नाही असे कितीतरी त्या ठिकाणी या जागा आहेत आज जे नगराध्यक्ष उमेदवारांचे मिस्टर पती आहेत ते सांगतायत साजूकतेचा आणि नम्रतेचा आव आणून समोर मत मांडताय किंवा त्या ठिकाणी आशीर्वाद एकीकडे पंधरा वीस वर्ष हाय आणि हात आणि पाय काढू म्हणणार आहे आज पाया पडायला त्या ठिकाणी आणि खऱ्या अर्थानं पाया पडत असतील तर तो लोकशाहीचा त्या ठिकाणी विजय आहे मग तुम्ही सत्तेचा वापर करून महावीर नगर मधला भूखंड त्या ठिकाणी आज आंतरराष्ट्रीय दिवसाच्या शहराच्या गप्पा मारत असताना तो भूखंड खरेदीचा दिवस देखील सव्वीस जानेवारी निवडत आहे ज्या या संबंध भारत देशात सव्वीस जानेवारीला कोणतं त्या ठिकाणी शासकीय ऑफिस सुरू असतं हे त्या ठिकाणी पत्रकार बांधवांनी देखील त्यांना विचारणं काळाची या ठिकाणी गरज आहे म्हणून सव्वीस जानेवारीला तुम्ही खरेदी दाखवून जर भूखंड त्या ठिकाणी हडपण्याचं काम सत्तेच्या असे लोक निवडून द्यायचे का नाही की सर्वसामान्य मायबाप जनता उद्याच्या दोन तारखेला त्या ठिकाणी आणि ती हद्दपार करून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा चिन्हा समोरचं बटन दाबून आशीर्वाद देतील हा मनामध्ये त्या ठिकाणी काम केलं आज भालके कुटुंबाच्या वरती त्या सर्वसामान्यांचं प्रेम एवढ्यासाठीच आहे की ते गरीब भालक्या आडनावानी कधी कुणावर त्या ठिकाणी दंडेशाही हुकुमशाही प्रवृत्तीने कधी काम केलं नाही त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत कधी पोलीस प्रशासन अधिकारी हाताशी धरून मुजोर पद्धतीनं वापर झोपडीपर्यंत जाण्याची भूमिका माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत दिली कधीही सत्तेचा व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आरीज, अडीच वर्षाच्या काळात नगरपालिकेची सत्ता असताना देखील कधी तुमच्या जागेवरती आरक्षण टाकतो म्हणून भीती दाखवण्याचं पाप काम कधी त्या ठिकाणी केलं नाही म्हणून इथले नागरिक इथले लोक त्यासाठीच आमच्या पार्टीचे स्टाफपणे उभे आहेत हे उद्याच्या दोन तारखेला मतदान रुपया आशीर्वादातून तु, तुम्हाला दिसून येईल